नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे रसमलाईचं जाळीदार खरवस. खूपच सोपी आणि खूपच टेस्टी रेसिपी आहे. अतिशय कमी वेळात ही रेसिपी तयार होते. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. रसमलाईचं खरवस बनवण्यासाठी इथे मी अर्धा लिटर चिकाचं दूध घेतलं आहे. सर्वप्रथम दूध गाळणीने गाळून घ्यायचं. या दुधामध्ये अर्धा लिटर साधं दूध टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी साखर टाकून 2 ते 3 हिरवी वेलची टाकायची आहे आणि याची पावडर तयार करून घ्यायची. तयार केलेली साखरेची पावडर या दुधामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्याचबरोबर 2 ते 3 ड्रॉप खाण्याचा पिवळा रंग घेतला आहे, तो सुद्धा या दुधात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. इथे आपण रसमलाई फ्लेवरचं खरवस बनवत आहे, तर त्यासाठी इथे मी ड्रायफ्रूट घेतले आहे. ड्रायफ्रूट चांगले बारीक करून घ्यायचे व ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. त्याचबरोबर इथे मी थोडेसे रोज पॅटल घेतले आहे, म्हणजे गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या, त्यासुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आणि अर्धा चमचा रसमलाई इसेन्स टाकून सर्व मिश्रण पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं रसमलाई खरवसचं मिश्रण तयार झालं आहे. त्यानंतर हे मिश्रण आपण स्टीम करायला ठेवूया. तर त्यासाठी एका स्टीमरमध्ये केक टीन ठेवून यामध्ये तयार केलेलं मिश्रण टाकायचं आहे. तुम्ही एखाद्या डब्याचाही वापर करू शकता. साधारणतः 25 मिनिटासाठी मध्यम आचेवर हे मिश्रण वाफवून घ्यायचं आहे. 25 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता खरवस तयार झाला आहे. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने हे डिमोल्ड करायचं आहे. त्यानंतर आवडीप्रमाणे कट करून घ्यायचे आहेत. तयार झाली आहे आजची खास रेसिपी. खूपच सोपी आणि खूपच टेस्टी, अगदी जाळीदार असं रसमलाईचं खरवस. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.